नमस्कार. आपल्या सध्या pune शहरात डेंग्यू, चिकनगुनिया किंवा झिका हे ह्या व्हायरसमुळं काही पेशंट आढळून येत आहे. तर महत्त्वाचं म्हणजे मी सर्वांना एक सांगू इच्छितो की डेंग्यू, चिकनगुनिया किंवा झिका या सर्वांचा पॉझिटिव्ह फॅक्टर म्हणजे एकच आहे, तो म्हणजे एडिस इजिप्टी नावाचा मच्छर. तर हा जो डास आहे हा स्वच्छ पाण्यातच तयार होतो. आपल्या घरात किंवा आजूबाजूला जे भंगारचं साहित्य पडलेलं असतं, बॅरल पडले असतात किंवा फ्रीज, कूलर ह्याच्या मागे जे पाणी साठतं त्यामध्ये ह्या डासांच्या आळ्या आढळून येतात. म्हणजे हे डासोत्पत्ती स्थान आहे. तर हा ॲक्च्युली मी असं म्हणेल की हा मॅनमेड डिसीज आहे, मॅनमेड डिसीज आहे, मॅनमेड डिसीज आहे. आपण जर आपल्या घराचा परिसर स्वच्छ ठेवला, पाणी साठवून ठेवले नाही तर आणि कोरडा दिवस एखादा पाळला तर निश्चितच यावर आपल्याला मात करता येईल. आता झिका, डेंग्यू किंवा चिकनगुनिया ह्याचे जर पेशंट आढळून आले आपल्याला, आता सध्या pune शहरामध्ये एकूण त्र्याहत्तर झिकाचे रुग्ण आढळून आलेले आहेत. तर आता डेंग्यू हे आपल्याला काही नवीन नाही आहे, पहिल्यापासून आपण याच्याशी परिचित आहोत, डेंग्यू किंवा चिकनगुनिया. पण झिका हा आत्ता आलेला आहे असं जे आपण एन I व्हीला सॅम्पल पाठवतो तिथून ते टेस्टिंग केलं जातं त्या लॅबमधून. त्यामध्ये जर झिकाचे व्हायरस आढळून आले तर आपण ह्याला डिक्लेअर करतो की बाबा हा झिका कन्फर्मेटरी पॉझिटिव्ह केस आहे. आता या झिकामध्ये जे डेंग्यूचे जे साईन सिम्पटम्स आहेत तेच झिका व्हायरसमध्ये असतात. आता झिका फक्त धोकादायक कोणासाठी असतो, ज्या प्रेग्नंट लेडी आहेत ते पण अर्ली प्रेग्नन्सीमध्ये बारा तेरा आठवड्यापर्यंत ज्या आहेत त्यामध्ये काय होतं, गर्भाशयामध्ये जे बाळ आहे त्याचा जो हेड आहे त्याला मायक्रोकेफेली होण्याची शक्यता असते, म्हणजे जो डोक्याचा घेर आहे तो लहान होण्याची शक्यता असते. हे झिका व्हायरसचा एक ड्रॉबॅक आहे. आता आपल्याला जर केस कळली की ही पॉझिटिव्ह केस आहे तर आपण काय करतो, त्या पॉझिटिव्ह केसच्या जवळजवळ पाच किलोमीटर परिघामध्ये आपण कंटेनर सर्वे करतो, I C करतो, फॉगिंग करतो, त्या एरियात ते डासोत्पत्ती स्थाने काय असतील ते आपण ते नष्ट करतो. हा झाला एक पार्ट. आता ह्या त्र्याहत्तर जे पॉझिटिव्ह पेशंट आपल्याकडे आलेले आहेत झिकाचे, त्यामध्ये चार पेशंट हे सस्पेक्टेड डेथ म्हणून आपण डिक्लेअर केलेले आहेत. आता सस्पेक्टेड डेथ आपण का म्हणतो, कारण त्यांचं ते डेथ झाले त्यावेळेला त्यांचं सॅम्पल घेतलं होतं पण ते एन एस वन पॉझिटिव्ह होतं, लॅबमध्ये केलेलं किंवा हॉस्पिटलमध्ये केलेलं. तर हे चार पेशंटचे सॅम्पल एन I व्हीला गेले, नंतर आपल्याला त्यांचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेला आहे. ओके, हा एक पार्ट. आता आपण महानगरपालिकेने काय केलं, ह्या चारही ठिकाणी आपण जे I C activity, fogging वगैरे ते रुटीनसारखं केलेलं आहे. परंतु ह्या चारही ज्या ठिकाणी एक्सपायर झालेल्या आहेत त्या हॉस्पिटलकडून आपण अहवाल मागवलेला आहे.
तो अहवाल आम्ही त्याचं पूर्ण आम्ही निरीक्षण केलं आणि नंतर आम्ही स्टेट गव्हर्नमेंटकडे आपल्याकडे एक डेथ ऑडिट कमिटी असते, तर ते चारही सॅम्पल्स सर्व त्या पेशंटचे अहवाल आम्ही डेथ कमिटी जे स्टेटकडे आहेत त्यांच्याकडे आम्ही परवा दिवशीच अहवाल पाठवून दिलेला आहे. आता त्या डेथ ऑडिट कमिटी ह्याचं विश्लेषण करेल, मृत्यूचं विश्लेषण केल्यानंतर आपल्याला कळेल की बाबा हे कशामुळं डेथ झालेले आहे. परंतु ॲट प्रेझेंट संपूर्ण भारतामध्ये मला नाही वाटत की एकही झिकामुळं मृत्यू झालेला आहे. मला नाही वाटत की एकही झिकामुळं मृत्यू झालेला आहे. मला नाही वाटत की एकही झिकामुळं मृत्यू झालेला आहे. ओके, तर नागरिकांनी घाबरून जायचं काही कारण नाही. आपण वेट अँड वॉच, काय रिपोर्ट येतो तो बघूया आणि मग आपण पुढील दिशा ठरवूया. धन्यवाद. टी व्ही टेनचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.